नमस्कार मंडळी, मराठी साहित्यप्रेमींसाठी एक खुशखबर. 99वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाचा अनावरण सोहळा हा नुकताच पार पडला. हे बोधचिन्ह वयाची शंभरी पार केलेले प्रसिद्ध हास्यचित्रकार शी. द. फडणीस यांनी तयार केलेलं आहे आणि विशेष म्हणजे त्यांनीच या बोधचिन्हाचं अनावरण सुद्धा केलं आहे. तर चला बघूया या कार्यक्रमाची एक झलक. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री नामदार श्री उदयजी सामंत साहेब व सार्वजनिक बांधकाम मंत्री व 99व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. महाराष्ट्र गीतानं कार्यक्रमाची सुरुवात झाल्यानं उपस्थितांच्या चेहऱ्यावर मराठी भाषेचा अभिमान स्पष्ट दिसत होता. सातारकरांच्या वतीनं सर्व मान्यवरांचा यथोचित सत्कार पार पडला. साताऱ्याच्या साहित्य संमेलनाचे कार्याध्यक्ष श्री विनोद कुलकर्णी यांनी येणारे साहित्य संमेलन हे आम्ही उत्कृष्टपणे पार पाडू असं सांगितलं. तसंच या संमेलनासाठी कोणकोणते विक्रम झाले आहेत हेही सांगितलं.
शतकपूर्तीच्या उंबरठ्यावर असलेलं संमेलन साताऱ्यात होतं याचा आम्हाला अभिमान आहे आणि हा अभिमान आम्ही निश्चितपणे व्यक्त करतो आणि तो चांगला आम्ही साजरा सुद्धा निश्चितपणे करून दाखवू. तर पहिला विक्रम आम्ही असा केला की 199 वर्षाच्या संमेलनाच्या इतिहासामध्ये पितापुत्र स्वागताध्यक्ष नाहीत. अभयसिंह राजे स्वागताध्यक्ष झाल्यानंतर शिवेंद्र राजे स्वागताध्यक्ष आहेत आणि कदाचित येत्या 100 वर्षामध्ये हा विक्रम कुणी मोडेल असं मला वाटत नाही, कारण एक वर्षच संमेलनाला पुढच्या राहिलेलं आहे. दुसरा विक्रम आपण असा केला की 99 वर्षाच्या साहित्य संमेलनाचं बोधचिन्ह 100 किंवा शतकपूर्ती झालेली आयुष्याची असे शी. द. फडणीस जे व्यंगचित्रकार आहेत त्यांनी ते बोधचिन्ह काढण्याचा निर्णय घेतला. येणारं 99 साहित्य संमेलन महाराष्ट्राला दिशा देणारं होईल याची मी खात्री देतो. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी सुद्धा शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाखाली आम्ही पराकोटीचे प्रयत्न केलेले आहेत. शिवेंद्रराजे म्हणजे भाषेसाठी झालेलं स्वातंत्र्यानंतर दिल्लीत पहिलं आंदोलन शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाखाली आणि मिलिंद जोशींच्या नेतृत्वाखाली आम्ही दिल्लीत जाऊन केलं. 1 लाख पत्र शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाखाली आम्ही पंतप्रधानांना पाठवली आणि मुख्यमंत्र्यांकडं सातत्याने शिवेंद्रराजेंनी आग्रह धरलेला आहे. म्हणजे मराठी भाषेसाठी जितकं काम करता येईल तेवढं काम शिवेंद्रराजे करतात आणि हा वारसा छत्रपती शिवाजी महाराजांकडून त्यांच्या घराकडे आलेला आहे.
बोधचिन्हाचा अनावरण सोहळा पार पडला.
सातारा इथे संपन्न होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाचं अनावरण करावं शी. द. फडणीस आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना करते.
यानंतर श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
म्हणून आम्ही दिल्लीला गेलो. मिलिंद जोशी सर आमच्या बरोबर होते. मिलिंद जोशी सरांच्या नेतृत्वाखाली आम्ही दिल्लीला गेलो होतो. मग आम्ही त्या महाराष्ट्र सदनच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पुढे जाऊन बसलो आणि तिथं आमचं आंदोलन आम्ही बंदिस्त याच्यामध्ये का होईना, म्हणजे त्या कंपाऊंडच्या आत का होईना, पण आम्ही केलं. 1 लाख पत्र आपण पंतप्रधानांना साताऱ्यातनं पाठवली होती की अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला मिळावा. तर नक्कीच सातारकर म्हणून आम्ही हे साहित्य संमेलन अतिशय चांगल्या पद्धतीनं यशस्वी करू ही खात्री या निमित्तानं देतो. आणि एक सातारची ओळख, सातारचा ठसा या साहित्य क्षेत्रामध्ये आणि साहित्य संमेलनाच्या सगळ्या याच्यामध्ये जसा 93 साली अभयसिंह राजांनी त्या ठिकाणी त्या नियोजनातनं जसा एक ठसा, वेगळा ठसा उमटवला होता, तसाच एक वेगळा ठसा सातारकर म्हणून या ह्याच्यात सुद्धा उमटवण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि आम्ही तो करून दाखवू ही नक्कीच या निमित्तानं खात्री देऊ इच्छितो.
मराठी भाषा मंत्री श्री उदयजी सामंत साहेब यांनी होणाऱ्या साहित्य संमेलनासाठी शासनातर्फे सर्वोपरी मदत करण्याची ग्वाही देऊन त्यांचं मनोगत मांडलं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीमध्ये होणाऱ्या साहित्य संमेलनाला आज मी शब्द देतो की आमच्या खात्याकडनं एकही रुपया आम्ही कमी पडू देणार नाही.
मराठी भाषा ही प्रत्येकाला आलीच पाहिजे. मराठी भाषेवर महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक माणसाचं प्रेम असलंच पाहिजे. कोण काही मेहरबानी करत नाही. त्याच्यामुळं आजचं साहित्य संमेलन जे आहे हे मराठी विचाराला जसं पुढे नेतं तसं मराठी संस्काराला देखील पुढे नेतं, मराठी परंपरेला देखील पुढे नेतं. आणि म्हणून मला वाटतं की या साहित्य संमेलनाला अनन्यसाधारण असं महत्व आहे. मी आता हे फोटो बघितल्यानंतर <clears throat> विनोदजींना म्हटलं की मी देखील एक रत्नागिरीमध्ये 3 तारखेला छोट्या नाट्यगृहाचं म्हणजे 250 सीटच्या नाट्यगृहाचं उद्घाटन करतोय. मी त्यांना सांगितलं की काही असेल मला माहित नाही, तुम्ही हे सगळे फोटोग्राफ्स मला द्या. असेचे असे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ज्यावेळी तुम्ही डिसेंबरमध्ये रत्नागिरीमध्ये याल ते तुम्हाला बघायला मिळतील. बरं, हे कशासाठी लावले पाहिजे? तर तुमचं माझं नाव मोठं होण्यासाठी नाही, तर ज्याचा उल्लेख मी केला की महाराष्ट्राच्या मराठी भाषेची संस्कृती आणि मराठी भाषेची परंपरा ही जगाला सांगणारी ही सगळी मंडळी आहे. आणि म्हणून मला तर वाटतं की शालेय शिक्षणामध्ये देखील या सगळ्यांचा अभ्यासक्रम असला पाहिजे. एवढं ताकदीचं साहित्य माझं महाराष्ट्राचं होतं आणि ते जगातलं सगळ्यात मोठं साहित्य आहे, ही सांगण्याची संधी देखील आपल्याला सगळ्यांना मिळाली पाहिजे. मगाशी तुम्ही इथे सगळे बसला होता, मला थोडा यायला उशीर झाला, पण नंतरची 15 मिनिटं या दोघांनी माझी घेतली. तर येतानाच दम देऊन मला आले की भाषणात काय काय जाहीर केलं पाहिजे.
साताऱ्यामध्ये संपन्न होणाऱ्या संमेलनासाठी जो आपण निधी संकलन करतो आहोत त्यामध्ये पुण्यापासून सुरुवात झालेली आहे. 11,000चा निधी कवी राजन लाखे संमेलनासाठी देत आहेत आणि तसंच संमेलनाचे स्वागताध्यक्ष या नात्याने आपण तो धनादेश माननीय नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्याकडे सुपूर्द करतो आहोत.
प्रसिद्ध हास्यचित्रकार शि. द. फडणीस यांनी त्यांच्या मनोगतामध्ये होणाऱ्या संमेलनासाठी शुभेच्छा दिल्या.
फार वेगळ्या प्रकारचा अनुभव मी घेतो आहे. पण साहित्य संमेलनासाठी योग जो केला तो तसं म्हणजे अनावरण झालं, पण ते केवळ एक हे काम केल्याबद्दल सत्कार आणि सोहळे आणि हार घातल्याचा यापूर्वीचा कधी अनुभव नाही मला. अनेक लोक गेले, सगळे वायाच गेले. आणि त्या सगळे या कुठेतरी या संभाल ह्याच्यामध्ये यावं, या दोन्ही गोष्टीची गरज आहे. दोन्ही समृद्धीच्या मार्गाने जातील आणि या निमित्तानं सातारचं हे संमेलन या तऱ्हेने परिपूर्ण होईल अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. माझे या शब्द. धन्यवाद.
प्राध्यापक श्री मिलिंद जोशी यांनीही 99वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे उत्कृष्टरित्या पार पडेल याची ग्वाही दिली.
आजच्या काळामध्ये उत्तम साहित्यिक कार्यक्रम देणं आणि संमेलनापासून दूर गेलेले रसिक संमेलनाच्या मंडपामध्ये परत येतील या दृष्टीने योजना करणं हे संमेलनासमोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे आणि त्याला आपण प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे असं मला वाटतं. आणि मला खात्री आहे की ज्यावेळेला शिवेंद्रराजे आणि विनोद कुलकर्णी हे दोघंही त्या दृष्टीने प्रयत्न करतील तेव्हा याला निश्चित एक वेगळं बळ मिळाल्याशिवाय राहणार नाही.
दुसरी महत्वाची गोष्ट अशी की साताऱ्याच्या संमेलनाचं वेगळेपण असं की मराठी भाषेचा अभ्युदय हा साताऱ्यातून सुरू झालेला आहे.
कार्यक्रमाचा समारोप माननीय सुनित्राराजे पवार यांनी केला.
बोधचिन्हाचं अनावरण झालं आणि जे शतकवीर आपण ज्यांना म्हणतो त्या श्री. द. फडणीस यांनी ते बोधचिन्ह केलेलं आहे आणि आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहोत. आणि आनंद याचा व्यक्त करते की आपण सगळे सातारकर आहोत. मीही साताऱ्याची आहे आणि महाराजांच्या स्वागताध्यक्ष असण्याच्या या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण सगळेजण म्हणजे दुहेरी आनंद आहे मला की मी साहित्य महामंडळाची कार्यवाह झाले आणि साताऱ्याला संमेलन मिळालं, तर हा एक इतका मोठा आनंद आहे की माझ्या जिल्ह्यामध्ये हे संमेलन होते आणि भाषेवर प्रेम करणारे आमचे स्वागताध्यक्ष आहेत. आमचे विनोद कुलकर्णी एक धडाकेबाज नेतृत्व आम्हाला सगळ्यांनाच लाभले, आमचे सावंत साहेब आहेत आणि सगळेजण प्रत्येक वेळी इतक्या जबाबदारीनं येतात की पुण्याला जरी कार्यक्रम असला तरी सगळेजण इथं हजर राहतात. तर या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानते आणि सगळेच कार्यक्रम इथून पुढचे चांगले होतील आणि एक इतिहासात दखल घेतली जाईल असं संमेलन हे होईल याची आपल्या सगळ्यांच्या वतीनं, सातारकरांच्या वतीनं मी ग्वाही देते.
अतिशय प्रसन्न आणि खेळीमेळीच्या वातावरणात हा 99वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाचा अनावरण सोहळा पुणे येथे पार पडला.